अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरासाठी ज्या काही वास्तू टिप्स आहेत त्यांचं जर आपण पालन केलं तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये येईल. त्यासाठीचे काही नियम आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर पिण्याचं जे पाणी ठेवतो आपण स्वयंपाकघरामध्ये ते आपलं उत्तर आणि पूर्व दिशेला असलं पाहिजे. त्यानंतर शौचालय आणि स्नानगृह म्हणजेच काय तर टॉयलेट आणि बाथरूम हे आग्नेय किंवा वायव्य या कोपऱ्यामध्ये असावेत. त्यानंतर झोपताना कधीही पाय एकमेकांवरती ठेवून झोपायचे नाही आहेत. त्याचबरोबर भूमिपूजन हे ईशान्य किंवा घराच्या मध्यभागी करावं. दक्षिण आणि पश्चिम कंपाऊंडच्या ज्या भिंती असतात त्या भिंती उत्तर आणि पूर्व कंपाऊंड भिंतीपेक्षा जड आणि थोड्याशा उंच असाव्यात. त्यानंतर जेव्हा तुम्ही उत्खननाला सुरुवात करता त्यावेळेस उत्तर आणि पश्चिमेकडून तुम्ही सुरुवात करावी. ज्यावेळेस घराचा पाया सुरू होतो तेव्हा तो निवृत्तीपासून पाया सुरू करायचा असतो. बोरिंग किंवा विहीर किंवा कोणताही खड्डा जो आपण करतो घराच्या आसपास तो आपला ईशान्य दिशेला असला पाहिजे. आपला जो प्लॉटचा उतार आहे तो दक्षिण पश्चिम भागामध्ये सर्वात जास्त आणि उत्तर पूर्व भागामध्ये थोडासा कमी असावा. आणि जे आपले किचन घर आहे ते किचन घर नेहमी आपले आग्नेय दिशेला असायला हवे. त्यानंतर आपला जो बेसिन आहे भांडी घासायचा वगैरे सिंक असतो तो ओट्याच्या डाव्या बाजूला आणि गॅस जिथे असतो तिथे गॅसच्या उजव्या बाजूला असला पाहिजे. त्यानंतर जे आपण आपल्या घरामध्ये घड्याळ ठेवतो ते घड्याळ तुम्हाला किंवा कॅलेंडर हे तुम्हाला पूर्व किंवा उत्तर भिंतीवरती ठेवलेलं असावे. भरपूर प्रगती आणि यशस्वी गतिमान जीवन जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्या घरामध्ये जी काही बंद पडलेली घड्याळं वगैरे आहेत ती तुम्हाला ठेवायची नाही आहेत. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी सर्वजण बसून जेवण करतो अशी ही आपली जेवणाची खोली ही पश्चिम दिशेला असायला हवी. त्यानंतर सर्व खोल्यामधले रॅक, कपाट किंवा जे काही आपण ठेवतो हे असे जड वस्तू असतात त्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असायला हव्यात. लाल, काळा, चॉकलेटी या तीन रंगाचा जो वापर आहे तो त्याचा वापर आपल्याला आपल्या घरामध्ये भिंतींना देण्यासाठी करायचा नाही, कारण यामुळे आपल्या घरातील सुखी आणि समृद्धी जीवनासाठी अडचणी येऊ शकतात असे म्हटले जाते. त्यामुळे घरकाम करताना कधीही हलक्या आणि शांत रंगाचे कलर तुम्ही निवडावेत. घरामध्ये जास्त डार्क असलेले कलर जर तुम्ही निवडले तर ते कलर आपल्या जीवनामध्ये नैराश्य आणि आळस वाढवतात असे म्हटले जाते.
त्यानंतर तुम्ही वाचन करताना किंवा जे काही व्यवसायासंबंधीचे व्यवहार करता त्यावेळी तुमचं जे तोंड आहे ते तुम्हाला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे करायचे आहे. त्याचबरोबर स्वयंपाक करताना महिलांनी तुमचे तोंड पूर्वेकडे करावे. जर तुम्हाला पर्याय नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा करू शकता, पण स्वयंपाक करताना कधीही तुमचं तोंड हे दक्षिणेकडे यायला नाही पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये एक्स्ट्राचं जर सिलेंडर असेल आणि ते तुम्ही नेहमी भरून ठेवत असाल तर ते तुम्हाला नेहमी आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे, कारण आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची दिशा आहे, त्यामुळे हे तुम्हाला आग्नेय दिशेलाच ठेवायचं आहे. उत्तर दिशा ही जलतत्वाची असल्याने या दिशेला तुम्हाला सिलेंडर कधीही ठेवायचं नाही. असे केल्याने तुमच्या घरामधील जे तत्वांचे संतुलन आहे ते बिघडते आणि सूक्ष्म समस्या ज्या काही असतात त्या निर्माण होण्यास सुरुवात होते. त्यानंतर आपल्या ज्या काही घराचे दरवाजे, खिडक्या असतात त्यांची संख्या ही प्रत्येक मजल्यांसाठी समसंख्येमध्ये असली पाहिजे, विषम संख्येमध्ये नसावी. 10, 20 आणि 30 याप्रमाणे नसावी, म्हणजेच ती शून्यामध्ये नसावी. वास्तूमध्ये वायुविजन ही खूप महत्त्वाची भूमिका बजावते, त्यामुळे चांगले तुमच्या घरामध्ये व्हेंटिलेशन होणे आवश्यक आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या घराची रचनाही करू शकता. त्यानंतर कालवे, तलाव, नद्या, नाले हे जे काय आहे ते तुमच्या घराच्या उत्तरेला किंवा पूर्वेला असेल तर ते अतिउत्तम असते. रडणारी मुलगी, युद्धाचे दृश्य, रागावलेला माणूस आणि कबूतर, कावळा, घुबड किंवा गरुड यांचे जे काही पोस्टर असतात हे असे पोस्टर तुम्हाला आपल्या घराच्या भिंतीवरती कधीही लावायचे नाही आहेत. हे आपल्या घरासाठी अशुभ असते असे मान्यता आहे. तुमचे जे काही दरवाजे व खिडक्या वगैरे आहेत ती उघडताना तुम्हाला ती आपल्या आतल्या बाजूने उघडले गेली पाहिजेत, बाहेरच्या बाजूने नाही, याची दक्षता घेऊन तुम्हाला त्याची रचना करायची आहे. त्यानंतर किचन आणि बाथरूमची जी दरवाजे आहेत ती इतरत्र बाहेर उघडली पाहिजेत, कारण आपले जे घराचं मेन असतं ते आतल्या बाजूने उघडतो, आताच मी सांगितलं त्या पद्धतीने, पण बाथरूमचं जे आहे ते आतल्या बाजूने उघडले पाहिजेत अशी रचना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर भगवान गणेश, त्याच्यानंतर माता लक्ष्मी, माता सरस्वती यांची जी छायाचित्रे किंवा मूर्तीची तुम्ही कधीही उभी प्रतिमा तुमच्या घरामध्ये ठेवू नका, कारण असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये
माता लक्ष्मीची उभी प्रतिमा असते अशा ठिकाणी माता लक्ष्मी ही कायम वास्तव्य करत नाही, ती तिथून निघून जाते. त्यामुळे अशा जेव्हा तुम्ही प्रतिमा घ्याल त्यावेळेस तुम्ही त्या बसलेल्या स्थितीमध्ये असतील याची दक्षता घेऊन तुम्हाला त्या घ्यायच्या आहेत.
सेप्टिक टँक असते ती टाकी तुम्हाला दक्षिणेकडे किंवा मध्य उत्तर पश्चिमेकडे ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या घराचा जो जिना असतो तो तुम्हाला दक्षिण पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला ठेवायचा, पण जर तो लाकडी असेल तर तो तुम्ही शिडी असेल तर ती तुम्ही पूर्वेला किंवा उत्तरेला किंवा तो तुम्ही कुठेही उभा करून त्याला ठेवू शकता.
पायऱ्या उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या असाव्यात. पायऱ्या ह्या नेहमी घड्याळाच्या दिशेप्रमाणे असायला पाहिजेत. तुमच्या छतावरती जी पाण्याची टाकी असते ती टाकी तुम्हाला पश्चिमेला ठेवायची आहे आणि जर ते तुम्ही उत्तर पश्चिम दिशेला असेल तर इतर कोणतीही रचना दक्षिण पश्चिमेला करावी आणि ते स्पर्श करू नये व ते वर आणि चार खांबावरती ठेवलेलं असलं तरी चालेल. जमिनीखालील कोणतीही वस्तू ही उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे. त्यानंतर घराच्या आसपास जर तुम्ही झाडं लावत असाल तर ती तुमची झाडे उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तुम्हाला लावायची नाही आहेत, ते तुम्ही घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावू शकता. शक्यतो घरामध्ये ज्यावेळेस आपण कलर देतो त्यावेळेस पांढरा किंवा हलका रंग, क्रीम कलर, पिस्ता असे जे कलर असतात ते आपल्या घराच्या भिंतींना द्यावेत. डार्क पिवळा किंवा केशरी एकदम असे जे गडद रंग असतात हे रंग देणे टाळले पाहिजेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये जर वेगवेगळे कलर देत असाल तर ते देऊ नयेत. कोणताही एक सौम्य कलर निवडून तो तुम्ही देऊ शकता. आपल्या घरामधील ज्या बेडरूम असतात त्या बेडरूमच्या भिंतींना दक्षिण भिंत जी असते त्या ठिकाणी तुम्हाला आरसा लावायचा नसतो किंवा आरसा जो असतो तो कपाटसुद्धा तुम्हाला ठेवायचा नसतं. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येऊ शकते. आपल्या घरामधील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामधून निघून जावी यासाठी तुम्हाला एक काचेचा बाउल घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये खडेमीठ ठेवायचे आहे आणि हे खडेमीठ ठेवलेलं जे बाउल आहे ते तुम्ही toilet, bathroom, bedroom, hall, kitchen या ठिकाणचे जे आपले कोपरे असतात त्या ठिकाणी ठेवू शकता आणि यातील जे मीठ आहे ते मीठ तुम्हाला दर 15 दिवसांनी बदलायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील जे दरवाजे असतात खोलींचे ते दरवाजे तुम्हाला पूर्व दिशेस तोंड असतील किंवा पश्चिमेस असतील अशा प्रकारे ठेवायचे आहेत. त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर दक्षिण आणि पश्चिम भिंतीवरती कधीही तुम्ही आरसा लावू नका. उत्तर किंवा पूर्व दिशेला जे घराचं प्रवेशद्वार असतं अशा घराला तुम्ही प्रथम प्राधान्य द्या. त्यानंतर आपल्या घरातील जे किचन ओटा असतो, टाईल्स असतात, जमिनीवर फरशी असते किंवा आपण घरामध्ये जे काही घाण वगैरे असते किंवा लादी वगैरे पुसतो, फरशी पुसतो, आपण रोजच करतो हे काम. त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस फरशी पुसता त्यावेळेस तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. असं केल्याने आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता नाहीशी होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्या दरवाजामध्ये जे चपला बूट अस्ताव्यस्त पडलेले असतात ते तुम्हाला आपल्या शूज रॅकमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत, कारण आपल्या दरवाजामधून शुभ ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्या दरवाजाच्या बाहेर जर चपला अस्ताव्यस्त असल्या तर त्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करेल आणि याच्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती नाराज होईल. त्यामुळे जे काही आपले चपला वगैरे आहेत ते तुम्हाला व्यवस्थितच ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर जर तुमच्याकडे गुरांचे गोठे, गुरं वगैरे असतील तुमच्याकडे, तर त्यांचे जे गोठे आहेत ते तुम्हाला उत्तर, दक्षिण आणि उत्तर भिंतीपासून तुम्हाला दूर ठेवायचे आहेत. त्यानंतर बेडरूम दक्षिण आणि पश्चिम दिशेला ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर जे काही तुमचं बेड वगैरे असतं त्या ठिकाणी बऱ्याच जणांना बघा जे काही अडगळ वगैरे असते ते ठेवायची सवय असते, पण बेडच्या खाली कधीही तुम्हाला अडगळ ठेवायची नाही आहे. जुनं जे सामान असतं ते सामान तुम्हाला लगेच फेकून द्यायचे आहेत. पुस्तकं, जे काही बंद पडलेल्या घड्याळं वगैरे आहेत, जुन्या वह्या आहेत, हे आपल्याला ठेवायचे नाही आहे, ते तुम्हाला काढून टाकायचे आहेत. हे शांत आपल्या झोप लागण्यासाठी आपल्याला हे आपल्या बेडखाली ठेवायचं नाही. त्यानंतर जी आपल्या घराची मास्टर बेडरूम असते ती मास्टर बेडरूम तुम्हाला आपल्या घराची जी नैऋत्य दिशा असते त्या नैऋत्य दिशेला ठेवावी. त्याचबरोबर झोपताना ज्यावेळेस तुम्ही झोपता त्यावेळेस आपलं जे डोकं आहे ते डोकं तुमचं दक्षिणे किंवा पश्चिमेकडे येईल या पद्धतीने तुम्हाला झोपायचं आहे. आपलं डोकं कधीही उत्तरेकडे करून तुम्हाला झोपायचं नाही आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही झोपत असाल अशा ठिकाणी अंथरुणावरून जर तुम्ही झोपलात त्या ठिकाणी तुम्हाला आरसे किंवा कपाट तुम्हाला ठेवायचे नाही आहे. त्यामुळे काय होतं की ती जी त्यांची जी ऊर्जा असते त्यामुळे आपल्या शरीरातील ऊर्जा कमी होते आणि आपले आजार वाढतात असे म्हटले जाते. त्यामुळे आताच मी सांगितलं त्याच्यानुसार आपल्या घरामध्ये जर तुम्ही अडगाळ भंगार, अडगळ भंगार, बंद पडलेल्या वस्तू जर तुम्ही ठेवल्यात तर त्या वस्तू आपल्या जी प्रगती असते ती आपली जी होणारी प्रगती आहे ती प्रगतीत अडथळा निर्माण करू शकतात. त्यानंतर आपले जे देवघराची खोली आहे, पूजेची खोली, ती ईशान्य दिशेला असावी आणि जे काही देवीदेवतांचे फोटो असतात ते फोटो पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून असाव्यात. त्यानंतर जे आपलं देवघर असतं ते लाकडाचं किंवा संगमरवरी असेल तर ते तुम्हाला जमिनीवर ठेवायचं आहे. भिंतीवर टांगलेलं किंवा ओट्यावर, कपाटावर असं ठेवलेलं तुम्हाला नसायला पाहिजे. त्यामुळे आपण जे काही पूजा वगैरे करतो त्याची चांगली जी पाहिजे तशी जी फलप्राप्ती आपण आपली इच्छा असते त्याप्रमाणे ती आपल्याला होत नाही. त्यानंतर जे ड्रेनेज पाईप वगैरे असतं ते आपलं घराच्या उत्तर किंवा पूर्व भागामध्ये असायला हवं. टॉयलेट सिंक उत्तर दक्षिण असायला पाहिजे, कधीही पूर्व पश्चिम ते नाही नसायला पाहिजे.
त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही नवीन घर घेता त्यावेळेस तुम्ही वास्तुशास्त्रानुसार घराची रचना आहे किंवा नाही हे तपासूनच तुम्ही घर खरेदी करा. म्हणजे काय होईल की असे केल्याने आपल्या घरामधील जी काही सुख समृद्धी आहे ती आपल्या घरामध्ये टिकून राहील आणि आपलं आरोग्यही उत्तम राहील. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये दरवाजे असतील आणि त्या दरवाजांचा जर करकर आवाज येत असेल तर त्याला तुम्ही वेळ दुरुस्त करा. वेळच्या वेळी त्याला तेल वगैरे घालून तुम्ही ते हे ठेवत चला, ते जेणेकरून त्याचा करकर आवाज येणार नाही. अशा आवाजाने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते, त्यामुळे असा आवाज तुम्हाला होऊ द्यायचा नाही आहे. त्यानंतर आपल्या घराचा जो घरातून जो येणारा करकर आवाज आहे ह्या आवाजामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, भांडणे, वादविवाद, किरकिर होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला हा आवाजाला आळा बसवायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही किचनमध्ये ट्रॉलीचे वगैरे काम करता, फर्निचरचे काम करता, त्यावेळेस तुम्हाला किचन ट्रॉलीज नवीन जेव्हा बसवता त्यावेळेस तुम्हाला निळा, जांभळा, काळा, लाल रंगाचा शक्यतो तुम्हाला वापर करायचा नाही आहे. किचनमध्ये तुम्ही बघा अतिउष्ण ऊर्जा निर्माण होत असते ज्या ज्या ठिकाणी गॅस आपण पेटवत असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही फर्निचर बनवाल त्यावेळेस तुम्हाला हिरवा, पिस्ता कलर, ऑफ व्हाईट अशा रंगाचा तुम्हाला वापर करायचा आहे. अशा रंगाचा वापर केल्यामुळे ज्या महिला किचनमध्ये जेवण बनवतात त्यांची चिडचिड होणार नाही आणि त्यांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहण्यास मदत होईल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी मी तुम्हाला सांगेन की घरामध्ये निवडुंगाचं जे छोटं रोपटं असतं ते रोपटं तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचं नाही आहे. जर कोणत्याही तुमच्या घराच्या उत्तरेला अडथळा निर्माण येत असेल असे कुठल्याही वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. जी तुळस आहे त्या तुळशीचे किती फायदे आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. तुळशीचे आयुर्वेदिकसुद्धा भरपूर फायदे आहेत. त्यामुळे तुळशी ही फायदेशीर वनस्पती आहे आणि त्यामुळे ती आपल्या परिसरामध्ये तुळशीचं किमान एक रोप तरी आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. घराच्या मुख्य दरवाजावरील वाळलेली फुले, पाने, वाळलेले तोरण हे तुम्हाला तसेच ठेवायचे नाही. ते जेव्हा सुकतील तेव्हा लगेच काढून तुम्हाला ते वाहत्या पाण्यामध्ये किंवा एका ह्याच्या नदीमध्ये प्रवाहित करायचे आहेत. त्यामुळे घराच्या ईशान्य दिशेला तुम्हाला ज्या वजनदार वस्तू असतात त्या तुम्हाला ठेवायच्या नाही आहेत. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि स्वच्छ असावी, जेणेकरून असे केल्याने आपल्या घरामध्ये शांतता टिकून राहण्यास मदत होते. आणि आपलं जे काही बेडरूम असतं त्या बेडरूममध्ये तुम्हाला कोणत्याही देवाचे मूर्ती किंवा फोटो ठेवायचे नाही आहेत. कारण बेडरूममध्ये फक्त जर तुम्हाला ठेवायचं असेल तर बेडरूममध्ये तुम्ही राधाकृष्णाची सुंदर मूर्ती किंवा फोटो तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवू शकता. आणि तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती सुधारण्यासाठी त्यांना पूर्वेकडे डोके करायला सांगायचे आणि पश्चिमेकडे पाय करून त्यांना झोपायला सांगायचे. अशाने त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होणार नाही आणि त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा लक्ष लागेल.
झोपताना कधीही तुम्हाला तुमचे जे काही पाय आहेत ते पाय तुम्हाला दक्षिणेकडे करून झोपायचे नाही आहेत. दक्षिणेकडे डोके करून तुम्हाला झोपायचं आहे. जर तुम्ही दक्षिणेकडे पाय करून झोपले तर ते तुमचं आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक असते असे वैज्ञानिकदृष्ट्या सांगण्यात येते आणि मानसिक तणावसुद्धा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला तुम्ही सुरुवातीला हो म्हणायचं आहे. नकारात्मकतेने तुम्हाला कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची नाही आहे. आपल्या घरामध्ये जे काही आपण पडदे वापरतो खिडक्यांना वगैरे, ते पडदे तुम्हाला लाल, मरून, काळे अशा रंगाचे वापरायचे नाही आहेत. हे रंग सोडून बाकी कोणत्याही कलरचे तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्या मंदिरामध्ये एकाच देवतेच्या 2 किंवा 3 मूर्ती तुम्हाला कधीही ठेवायची नाही. प्रत्येक देवतेची एकच मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये झुरळ, मुंग्या, पाली, कीटक हे कोळी हे होत असतात. त्यामुळे हे आपल्या घरात अशुभतेचे लक्षण आहे. त्यामुळे या किडींचे तुम्हाला वेळीच नियंत्रण करण्यासाठी दर 15 दिवसांनी जर शक्य असेल तर तुम्ही दर 8 दिवसांनी सुद्धा जाळं जळमटं हे तुम्ही काढून तुमचे घर हे स्वच्छ करू शकता. आपल्या घराचे बघा, बऱ्याच जणांच्या दरवाजाला हा उंबरठा नसतो. त्यामुळे उंबरठा हा आपल्या चौकटीला असलाच पाहिजे. त्यामुळे उंबरठा बनवताना तुम्ही सागवानाचा उंबरठा बनवा, सागवानी लाकडाचा. त्यानंतर स्वयंपाकघरामध्ये जे आपलं नळ असतं त्या नळामधून जर टपटप टपटप पाणी टपकत असेल तर त्या पाण्याप्रमाणे आपल्या घरामधून पैसा निघून जातो असे म्हटले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर नळ वगैरे बिघडलेले असेल तर तुम्ही त्याची वेळीच दुरुस्ती करून घ्या आणि जेणेकरून आपल्याला जे काही संकटांना सामना करावा लागू शकतो त्याच्यापासून तुम्ही सुटका करून घ्या आणि वेळीच आळा घाला. आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या काही छोट्या मोठ्या वास्तू टिप्स आहेत त्या मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. या टिप्स तुम्हाला जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.